नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्दी, खोकला, कफ, अंगदुखी, डोकेदुखी, ताप यासारख्या आजारावर अत्यंत गुणकारी असा मालेगाव काढा याबद्दलची विशेष माहिती आपण आज बघणार आहोत. मित्रांनो, कोरोनाच्या काळापासून खास करून काढा ह्या औषधाला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. यानंतर विविध प्रकारचे काढे बाजारात उपलब्ध झाले. मित्रांनो, सर्दी, खोकला, कफ, अंगदुखी, डोकेदुखी, ताप याचबरोबर आपल्या शरीरातील खालवलेली रोगप्रतिकार शक्ती सुधारण्यासाठी आणि आपणाला तंदुरुस्त करण्यासाठी मालेगाव काढा हा अत्यंत उपयोगी ठरतो. हे आपण कोरोनाच्या काळापासून ते आतापर्यंत अनेकाकडून ऐकवत आहोत, तर बऱ्याच ठिकाणी वाचण्यात देखील आले आहे. मित्रांनो, खरंच हा काढा इतका गुणकारी आहे का? यामुळे आपले आजार तात्काळ निघून तर जातातच, याशिवाय आपला वैद्यकीय खर्च देखील टाळता येतो. या काढ्यामुळे सहजिक आपली प्रकृती तंदुरुस्त व निरोगी राहते, कारण यामध्ये असे घटक वापरले जातात की जे आपल्याला घरात सहजरित्या उपलब्ध होतात आणि त्याचे प्रत्येकाचे वेगवेगळे आयुर्वेदिक गुणधर्म अत्यंत गुणकारी आहेत. तर मित्रांनो, असा हा मालेगाव काढा कसा वापरायचा, कसा तयार करायचा याबद्दल आपण आज जाणून घेऊयात. मित्रांनो, हा काढा करताना सुरुवातीला एक लिटर पाणी घ्यावे. मित्रांनो, लक्षात घ्या की हा काढा करताना ज्या काही वस्तू वापरायच्या आहे त्याचे प्रमाण योग्य असणे गरजेचं आहे, अन्यथा उष्णता वाढीसारखे दुष्परिणाम देखील आपणाला सोसावे लागतील. मित्रांनो, साधारणपणे एक कुटुंबाला एक लिटर काढा हे प्रमाण योग्य असल्याचे समजून आपल्याला हा काढा कसा बनवायचा ते पाहू. तर मित्रांनो, एक लिटर पाणी घेऊन यामध्ये आपणाला एक चमचा दालचिनी, दोन लवंग, पाच काळी मिरी, दोन वेलदोंडे, आठ ते दहा तुळशीचे पाने, आल्याचा एक छोटासा तुकडा इत्यादी साहित्य जे आपल्याला घरात सहजरित्या उपलब्ध होते ते घेऊन मिक्सरमध्ये बारीक करावे अथवा एकत्र चेचावे. यानंतर जे आपण एक लिटर पाणी घेतलं त्यामध्ये ही तयार झालेले मिश्रण घालावे आणि एक लिटर पाण्यात घातलेले हे मिश्रण उकळण्यासाठी गॅसवर ठेवावे. साधारणपणे उकळणे सुरुवात झाल्यास त्यामध्ये हळद एक चमचा आणि गुळाचा एक छोटासा तुकडा हे दोन पदार्थ घालावेत आणि यानंतर उकळण्याची प्रक्रिया साधारण दहा मिनिटं करावी. दहा मिनिटे उकळल्यामुळे याचे आपण औषधी गुणधर्म असलेले पदार्थ यामध्ये टाकले आहे ते सर्व त्या पाण्यामध्ये येतील आणि त्याचा उपयोग आपल्याला आपली रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी चांगला होतो. हा काढा आपण जेव्हा लागणार आहे तेव्हा करावा, शिल्लक ठेवू नये. जर आपण शिल्लक ठेवून एक दो एक किंवा दोन दिवस असे वापर करणार असाल, यावेळी आपण हा काढा तयार करताना ज्या ठिकाणी आपण तुळशीचे हिरवी पाने वापरली त्या ठिकाणी वाळलेली पाने वापरावी.
तर ज्या ठिकाणी आल्याचा तुकडा वापरला त्या ठिकाणी सुंड वापरावी, यामुळे आपला काढा जास्त काळ टिकेल आणि खराब पण होणार नाही. मित्रांनो, ज्या लोकांना उष्णतेचा त्रास आहे त्या मंडळींनी हा काढा बनवताना उष्णतेच्या यातील जी काही पदार्थ आहेत ते थोडे कमी प्रमाणात वापरावे. यातील प्रामुख्य मुख्य गोष्ट म्हणजे या मंडळींनी सर्दी, ताप, खोकला, अंगदुखी, थंड ताप असा काही आजार जा झाला आहे अशाच मंडळींनी हा काढा घ्यावा. तब्येत बरी असताना हा काढा घेऊ नये, यामुळे उष्णतेचा त्रास होऊ शकतो. तर मित्रांनो, अशा हा बहुगुणकारी मालेगाव काढ्याचा वापर करून आपण आपली तब्येत उत्तमरित्या सांभाळू शकतो. वरील माहिती ही विविध स्रोतच्या आधारे एकत्रित करून घेण्यात आलेली असून अधिक माहितीसाठी तुम्ही जवळच्या डॉक्टरचा सल्ला घेऊ शकता. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.